पाठ 17. ग्रेट गामा अजिंक्य पहिलवान. भारतातल्या कुस्ती खेळणाऱ्यांचा इतिहास पाहिला आणि या खेळाचा इतिहास वाचला तर यात भारताला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणारे प्रसिद्ध कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा नेहमी मोठ्या सन्मानानं उल्लेख केला जातो. आपल्या संपूर्ण जीवनात एकही कुस्ती त्यांनी हारली नाही व आपल्या भरभक्कम आहारामुळे कमी काळातच मोठी प्रसिद्धी मिळवली. रुस्तम ए हिंद गामा पहिलवान उर्फ गुलाम मोहम्मद बख्श भट यांचे नाव दारा सिंग आणि उदय चांडो अशा प्रसिद्ध पहिलवानांबरोबर घेतले जायचे. गामा यांचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळातील अमृतसरमध्ये सन 1878 मध्ये झाला होता. त्यांना लहानपणापासूनच कुस्तीची आवड होती. वयाच्या 10 वर्षी त्यांनी व्यावसायिक कुस्ती खेळायला सुरुवात केली. गामा पहिलवान या नावानं प्रसिद्ध असलेले गुलाम मोहम्मद 52 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये एकाही कुस्ती हरलेले नव्हते. यामागचे रहस्य म्हणजे त्यांची व्यायामाची व आहाराची पद्धत सांगितले जाते. ते दररोज एका वेळेस 5000 जोर बैठका आणि 1000 पुशअप्स मारायचे. त्यामुळे त्यांचे शरीर पिळदार व भक्कम झाले होते. कुस्तीची स्पर्धा सुरू झाली की काही मिनिटातच समोरच्या स्पर्धकाला ते हरवायचे. त्यामुळे गामा यांच्याबरोबर कोणीच कुस्ती खेळायला तयार होत नव्हते. लहानपणापासूनच कुस्तीची आवड जोपासणारे गामा शारीरिक व्यायामाबरोबरच चांगला आहार देखील घेत होते. गामा यांचा आहार अचंबित करणारा होता. त्यामध्ये एकावेळी 6 गावरान कोंबड्या आणि 10 लिटर दूध असायचे. याशिवाय दररोज अर्धा किलो गावरान तूप, बदामाचा शिरा आणि 100 भाकरी एकाच जेवणात खायचे. इतका जबरदस्त आहार आणि व्यायाम यामुळे त्यांचे शरीर दगडासारखे टणक झालेले होते. एका वेबब्लॉगवर दिलेल्या माहितीनुसार गामा पहिलवान यांचा आहार आणि व्यायामावर प्रसिद्ध मार्शल आर्टिस्ट ब्रूस ली हे देखील प्रभावित झालेले होते. जोधपूरमधल्या कुस्ती स्पर्धेत विविध देशातील कुस्तीपटूंना बोलाविण्यात आले. या स्पर्धेत गामा यांनी आपल्या जोरदार खेळीने विजयपद प्राप्त केले होते. त्यांच्या या खेळण्याने जोधपूरच्या महाराजांनाही प्रभावित केले होते. भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाल्यानंतर गामा हे त्यांच्या कुटुंबियांना घेऊन पाकिस्तानातल्या लाहोरमध्ये वास्तव्यास गेले. कुस्तीमधील गामा यांचे कर्तृत्व पाहून दतिया संस्थानाचे राजे महाराज भवानीसिंग यांनी त्यांना कुस्तीसाठीच्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यानंतर त्यांनी पाकिस्तानात जाऊन काही इच्छुक खेळाडूंना कुस्तीचे प्रशिक्षण दिले. ज्यांच्या नावाला देखील इतर कुस्ती खेळाडू घाबरायचे अशा गामा यांचा मृत्यू 23 मे 1960 रोजी लाहोरमध्ये झाला.